100% माल पूर्णपणे काढण्यासाठी आलेला आहे, पण याला लागणारा जो खर्च आहे तो कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपये आतापर्यंत होऊन गेला. आणि मार्केटमध्ये जर गेले तुम्ही तर या कांद्याची पैसे फक्त 70 ते 80 हजार रुपये होणार आहे. त्याच्यासाठी कांदा काढण्यासाठी लागणारा खर्च तितका येणार आहे आणि मार्केटमध्ये नेऊन पण चेकमुळे आम्हाला पैसे अजिबातच भेटत नाही. दुसरी गोष्ट, हा कांदा अजिबात मार्केटमध्ये नेऊन परवडणार नाही, कारण याची बाजारात 200, 250, 300 रुपयापर्यंत घेतला जातो. मी वैतागून हा 5 एकर कांदा पूर्णपणे आज रोजी जाळून टाकलेला आहे. त्याच्यातून काही कांद्याला आग लागली, काहीला नाही लागली. त्याच्यामुळे आज सकाळीच मी मेंढ्या आणल्या आणि शेतामध्ये टाकून दिलेल्या आहे. पूर्णपणे ह्या कांद्याचा नासाडा केला आहे मी पूर्णपणे, कारण मालाला भाव नाही. सरकारला जाग आली पाहिजे याच्यानुसार. सरकारला थोडी तरी काहीतरी वाटलं पाहिजे का रात्रभर दिवसभर शेती कष्ट करतो आणि शेतकऱ्याला अशी परिस्थिती निर्माण होती. गोडाऊन मध्ये मी लावलेला 1000 क्विंटल कांदा होता ना सर, त्या 1000 क्विंटल मधून माझा फक्त 30 क्विंटल कांदा विकला गेला आणि 970 क्विंटल कांदा मी गोडाऊन मध्ये फेकून दिलेला आहे. उन्हाळ कांद्याची परिस्थिती पण तीच आहे आणि लाल कांद्याची परिस्थिती पण आज तीच आहे. 2 वर्ष झाले पूर्णपणे मी लॉस, म्हणजे कमीत कमी 5 लाख रुपयाला मी पूर्ण लॉस झालेला आहे. बजाज फायनान्सचं लोन घेतलेलं, घरातले डाग मोडले, लहान पोराचे बायकोच्या अंगावरचे डाग मोडलेले, काही डाग मी गहाण ठेवलेले. नोटबंदीच्या निर्णयामुळे अशी परिस्थिती झाली होती, ते डाग मी मोडले, त्याचे मला अर्धेच पैसे भेटलेले. आणि ज्यांनी सोनं केलं हे मोठ्या लोकांनी केलं. या नोटबंदीच्या पिरियडमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे शेतकऱ्याची हानी झाली, त्यांचं निम्म्या भावात सोनं मोडलं गेलेलं आहे. शेतकऱ्याची अशी हानी झाल्यामुळे मी सरकारच्या विरोधात उभं राहणार आहे. याच्यापेक्षा तीव्र आंदोलन शेतकरी रोडवर येऊन करणार आहे याच्याविषयी.